आज आपण काठियावाडी रेसिपी बनवतो आहे बेसन पकोडा. बघू शकता किती सुंदर दिसतात आहे. पकोड्यांचा रंग पहा किती छान आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अचानक पाहुणे आले आणि काय करावं सुचत नसेल तर घरच्या साहित्यातनं हे पकोडे तुम्ही झटपट बनवू शकता. सगळ्यांना नक्की आवडतील आणि एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. आता मी एक पकोडा तुम्हाला तोडून दाखवते. आतनं पहा किती सॉफ्ट आहे आणि बाहेरनं किती कुरकुरीत झालेलं आहे. आणि हे पकोडे सोप्या पद्धतीने कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण सुरू करतोय रेसिपीला. आज आपण काठियावाडी बेसन पकोडा बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक बाउल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाटी आपण बेसन टाकून घेतोय. हे मीडियम साईजची वाटी आहे. साधारण 200 ग्राम आपण बेसन घेतलेलं आहे इथे. आता आपण बेसनमध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याच्या सगळ्या गुठळ्या आपण मोडून घेतो आहे आणि त्याची घट्ट अशी पेस्ट करून घेतो आहे. जितकी घट्ट करता येईल तेवढी घट्ट पेस्ट करायची. खूप जास्त पातळ झालं तर नंतर आपले पकोडे नीट होणार नाही. तेव्हा महत्त्वाची टीप आहे, कमीत कमी पाण्याचा वापर करून एकदम घट्ट असं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता किती घट्ट आहे ते. आणि आता ह्या पिठाला आपण स्मूथ करून घेतो आहे, छान फेटून घेतो आहे. एकाच दिशेने फेटायचं आणि 3-4 मिनटं आपण बेसन व्यवस्थित फेटून घेतो आहे. एकाच दिशेने फेटतो आहे म्हणजे बेसन आपलं सॉफ्ट होईल आणि एकदम छान हलकं होईल ते आणि त्याचा कलर पण लाईट होईल. 3-4 मिनटं आपण बेसन फेटून घेतो आहे. आता 4 मिनटं आपण बेसन फेटून घेतलेलं आहे. त्याचा रंग थोडा लाईट झालेला आणि एकदम स्मूथ झालेला आहे. आता त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते कशी आहे ते. एकदम घट्ट आपण बेसन भिजवून घेतलेलं आहे. आता आपण एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला आहे, त्याला छान किसून घेतलेला आहे आणि हा जो किस आहे आपण हा पाण्यात टाकून ठेवलेला आहे, म्हणजे तो काळा पडायला नको. आणि त्याच्यानंतर एका चाळणीत काढून त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे आणि तो कोरडा असा बटाट्याचा किस आपण याच्यात टाकून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे, त्याच्यासोबत अजिबात पाणी जायला नको, नाही तर आपलं बेसन पातळ होईल. आता एक मोठ्या साईजचा कांदा आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये आपण टाकून घेतो आहे. 4-5 आपण हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि त्या टाकून घेतो आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर अजून टाकू शकता, कमी हवं तर कमी टाका. आता त्याच्यामध्ये आपण अद्रक घेतलं आहे अर्धा इंच आणि ते किसून टाकतो आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या त्या क्रश करून टाकून घेतो आहे. 6-7 कढीपत्त्याची पानं आहेत ती आपण बारीक चिरून टाकून घेतो आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकतो. इथे मी 1 वाटी कोथिंबीर टाकते आहे. कोथिंबीरचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण 1 चमच ओवा घेतले, 1 चमच धने घेतले आणि 1 चम्मच सोप घेतलेली आहे. यांना हलकंसं आपण रोस्ट करून घेतलेलं आहे.
भाजलेलं ओवा, धने आणि सोप आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची जाडसर अशी पावडर करून घेतो आहे. आता मिक्सरमधनं आपण वाटून घेतलेलं आहे. बघू शकता किती जाड ठेवलं आहे. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण ओवा, धने आणि सोप जे जाडसर वाटून घेतले आहे ते याच्यामध्ये सगळं टाकून घेतो आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे. इथे मी 1.25 चमच मीठ टाकलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 पिंच हिंग टाकून घेतलेलं आहे आपण. आणि हिंग छान तडतडू देतो आहे तेलामध्ये. आणि हे गरम तेल आपण मोहन म्हणून पकोड्याच्या बॅटरमध्ये आता आपण हे टाकून घेतो आहे. हे टाकल्याने एकदम खुसखुशीत होतात आपले पकोडे. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर कांदा आणि बटाट्याला पाणी सुटायला लागतं आणि आपलं पीठ अजून पातळ होतं, म्हणून आपण बेसन जेव्हा भिजवलं तेव्हा ते एकदम घट्ट भिजवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून खायचा सोडा टाकलेला आहे आणि त्या सोड्याला ॲक्टिवेट करायला 1 चमच आपण लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आणि सगळं साहित्य आपण छान मिक्स करून घेतो आहे. छान एकाच दिशेने फेटून घेतो आहे त्याला 1 मिनटं. आता आपलं जे खायचा सोडा आहे त्यांनी पीठ आपलं पातळ होतं आणि मिठामुळे आपलं बटाटा आणि कांद्याला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपलं पीठ आता हलकंसं पातळ झालेलं आहे. म्हणून आपण सुरुवातीला जेव्हा बेसन भिजवलं तेव्हा ते एकदम घट्ट भिजवलेलं आहे, नाहीतर आपल्याला पकोडे टाकता येणार नाही. आता आपलं पीठ बघू शकता किती छान झालेलं आहे. बघू शकता पीठ कसं दिसतं आहे. आता याचे आपण पकोडे करतोय. आता पकोडे तळायला आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. तेल आपण मीडियम गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम आपण हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर आता आपण पकोडे टाकून घेतो आहे. पकोड्याचा साईज तुम्ही तुमच्याप्रमाणे लहान मोठा जसा हवा तसा टाकू शकता. आता इथे आपण सगळे पकोडे टाकून घेतलेले आहे आणि मोठा गॅस असल्यामुळे ते पकोडे आता छान फुलायला लागलेले आहे. साधारण 1 मिनटं आपण हाय फ्लेमवर ठेवतो आहे. आपले पकोडे बघू शकता किती छान फुललेले आहे. आपण आता त्याची बाजू पलटवून घेतो आहे. दुसऱ्या साईडनी पण आपण छान शिजवून घेतो आहे. आता गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. एकदा फुलले पकोडे की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कमी गॅसवर पकोडे तळले तर ते तेलकट होतात आणि जोरात गॅसवर जर तळले तर ते बाहेरनं लवकर लाल होतात पण क्रंची होत नाही, कुरकुरीत होत नाही, आतनं कच्चेच राहतात. तेव्हा मीडियम फ्लेमवरच पकोडे आलटून पलटून सगळ्या बाजूनी छान तळून घ्यायचे, म्हणजे पकोडे वरनं कुरकुरीत होतील आणि आतनं एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट होतात आणि एकदम टेस्टी लागतात. आता सगळे पकोडे आपण आलटून पलटून तळून घेतलेले आहे. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि या रंगावरच आपल्याला पकोडे तळून घ्यायचे आहेत. बाहेरनं कुरकुरीत आणि आतनं एकदम सॉफ्ट असे पकोडे झालेले आहे. असा गोल्डन कलर आलेला आहे म्हणजे आपले पकोडे छान तळून झालेले आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतोय. काढताना तेल छान निथळून घ्यायचं म्हणजे अजिबात तेलकट लागत नाही हे पकोडे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे.
आता पकोडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहे. आता दुसऱ्या बॅचचे पण पकोडे आपण तळून घेतो आहे. त्याचाही रंग बघा किती सुंदर आलेला आहे. दुसऱ्या बॅचचे पकोडे आपण तळून घेतलेले आहे. अशाच प्रकारे आपण सगळे पकोडे तळून घेतो आहे. आता आपण हे काठियावाडी पकोडे तयार केलेले आहे, ते आता मी तोडून दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत झाले बाहेरनं आणि आतनं पहा किती सॉफ्ट झालेले आहे. आणि सोबत ही चिंच खजुराची चटणी आहे, त्याच्यासोबत ते अप्रतिम लागतात. आता आपण या पकोड्याचं प्लेटिंग करून घेतोय. काठियावाडी बेसन पकोड्याचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता पकोडे किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी, बाहेरनं कुरकुरीत आणि आतनं एकदम सॉफ्ट असे पकोडे. सोबत चिंच आणि खजुराची चटणी आहे आणि याच्यासोबत ते अप्रतिम लागतात. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा, सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कळवायला विसरू नका. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.